जय भारत, जय भारत. आ, आपल्या अ, सदस्य नोंदणीच्या अभियानात जो सुनील भाऊंनी स्टॉल लावून जी सुरुवात केली आहे, त्यासाठी प्रथम मी त्यांना खूप शुभेच्छा देते आणि लवकरात लवकर त्यांची सभासद नोंदणी त्यांना दिलेल्या टार्गेट व्हावी ही त्या सदिच्छा. आणि या प्रसंगी पाचशे अठरा आता झाले आणि त्यांचं टार्गेट लवकरच ते पूर्ण करतील, कदाचित टार्गेटच्या पुढेही ते करतील का.
पाचशे अठरा झाले, पाचशे अठरा.
आणि या प्रसंगी ज्या अम, मुस्लिम बांधवांनी इथे प्रवेश केला आहे भारतीय जनता पार्टीमध्ये, त्यांचं मी अगदी भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्वागत करते. असाच त्यांचा परिवार, आमचा परिवार वाढत राहो आणि उत्तरोत्तर प्रगती व्हावी.
मध्ये भारतीय जनता पार्टीची सदस्य नोंदणी अभियान हे सकाळच्या अ, न- नऊ वाजल्यापासून इथं सुरू झालेलं आहे. अत्यंत प्रचंड गर्दी ही युवकांची, तरुण नागरिकांची इच्छा झालेली इथे सुरू झालेली दिसत आहे. आता पाचशेच्या वर सदस्य नोंदणी अ, इथे झालेली आहे. त्यात रश्मी नरेंद्र शर्मा अ, या आमच्या युव भगिनीने आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतलेला आहे. असे अनेक जे लोक आहेत सकाळचे सर्व येऊन इथे अ, स्वागत त्यांचं कर केलं जाते, प्रवेश केला जातोय, सदस्य होत आहे. एक पाचशेच्या वर सदस्य जे आहे ते इच्छा तिथे झालेले आहे. त्याकरता मी ताईंचंही मनापासून इथे त्यांचं स्वागत करतो भारतीय जनता पार्टीमध्ये. अनेक महिला सुद्धा त्यांच्या मातोश्री अ, लताताई नरेंद्र अ, शर्मा या सुद्धा इथे भारतीय जनता पार्टी त्यांनी प्रवेश केलेला आहे.
शर्मा.
त्यांचंही मी मनापासून, ताईंचं मनापासून अभिनंदन करतो.